नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपल्या बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, Indian Overseas Bank Local Bank ऑफिसरचं जाहिरात नोटिफिकेशन ही आउट झालेली आहे, पब्लिश झालेली आहे. तब्बल चारशेपेक्षा जास्त जागा मित्रांनो या आहेत. बँकांची परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी हीच मित्रांनो कंटिन्यू येत आहेत आणि हीच ही सुद्धा त्यातली एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. सगळे पदवीधर याला अप्लाय करू शकतात, परंतु नेमका या लोकल बँक ऑफिसर हे जे आहे, हे जो ऑफिसर आहे याला अजून काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहेत का आणि मित्रांनो याचा एक्झामचा पॅटर्न कसा असतो, या सगळ्यांची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. मित्रांनो, बोर्डेज करिअर अकॅडमीची नवीन बॅच पंधरा मे पासनं सुरू होते. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्लॅटफॉर्मवर सगळ्या एक्झाम्स याच्यामध्ये कव्हर होणार आहेत. I B P एसच्या, L B O, U B I, upcoming S S सीच्या एक्झाम, आर बी आयच्या एक्झाम, इन्शुरन्सच्या एक्झाम, डिटेल माहिती तुम्हाला बोर्डेज करिअर अकॅडमीचे Helpline नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा बोर्डेज करिअर अकॅडमीचं मेन ऑफिस किंवा जी मुख्य ब्रँच आहे ती छत्रपती संभाजीनगरला मित्रांनो आहे, तिथे येऊन आपण याला डायरेक्ट व्हिजिट करू शकता. बघूया इंडियन ओव्हरसीज बँकेची ही लोकल बँक ऑफिसरचं नोटिफिकेशन, महत्वाचे पॉइंट्स अप्लाय करताना काय काय लक्षात ठेवायचे आहे तरी तुम्हाला माहीत असले पाहिजे. मित्रांनो, ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. W W W dot I O B dot in या ऑफिशियल वेबसाईटवरनं त्याची सुरुवात झाली आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशनला सुरुवात झाली आहे ट्वेल्थ ऑफ मे पासनं आणि एकतीस मे ही त्याची लास्ट डेट मित्रांनो आहे. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन मी आता सांगितलं की एकतीस त्याची लास्ट डेट, एकतीस मे त्याची लास्ट डेट आहे. जागा किती आहेत तर टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज या फोर हंड्रेड इतक्या वॅकन्सीज आहेत. याच्यामध्ये स्टेट निहाय जागा किती आहेत तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो फॉर्टी फाईव्ह इतक्या वॅकन्सीज आहेत, पंचेचाळीस. त्यात एस सी साठी seven, S T three, O B C twelve, E W S five आणि अनरिझर्व कॅटेगरीच्या एटीन इतक्या वॅकन्सीज मित्रांनो आहे. बाकीच्या स्टेटमध्ये सुद्धा तमिळनाडूमध्ये टू हंड्रेड अँड सिक्स्टी इतक्या वॅकन्सीज आहेत. त्यात ओडिसामध्ये दहा वॅकन्सीज आहेत, Gujarat thirty, West Bengal thirty four, Punjab twenty one इतक्या वॅकन्सीज आहेत. महाराष्ट्रात फॉर्टी फाईव्ह वॅकन्सीज मित्रांनो याच्यामध्ये आहेत.
Important notes काय दिलेले आहेत, एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण बघूयात. इथे मित्रांनो, तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये खूप महत्वाचं हे आहे. इथे इथे बघा, तुम्ही अप्लाय ज्या ज्या स्टेटला मित्रांनो करणार आहात, please note that no change of category state applied for will be permitted at any stage after registration of the online application and the result will be proceed considering the category which has been indicated in the online application, subject to guidelines of the Government of India Bank in this regard. एकदा ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर मात्र तुम्हाला स्टेट जे आहे ती चेंज करता येणार नाही किंवा ती जे आहे ते तुम्हाला कसल्या प्रकारचं त्याच्यामध्ये चेंजेस तुम्हाला म्हणजे ते शक्यच नाही आहे, ते होणारच नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खूप महत्वाचं आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन. इथे जे आहे बघा, एज्युकेशनल एज आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन आपण इथे बघतोय. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे एज आहे ते age first of May two thousand five आणि second May nineteen ninety five याच्यानंतरचा तो नसला पाहिजे. थोडक्यात काय, तर एक मे दोन हजार पाच आणि दोन पाच एकोणीसशे पंच्याण्णव याच्यामध्ये जर आपली डेट ऑफ बर्थ असेल तुमची, तुम्ही याला अप्लाय करू शकता, याला इलिजिबल आहात. मित्रांनो, एज लिमिट नेमकं किती आहे? ते मिनिमम ट्वेंटी आहे, मॅक्झिमम थर्टी इतकं या एज लिमिट मित्रांनो याची आहे. आणि degree graduate in any discipline, कुठलाही ग्रॅज्युएट याला मित्रांनो अप्लाय करू शकतो. बाकी ॲज it is सगळे जे गव्हर्नमेंटचे नॉर्म्सनुसार एज रिलॅक्सेशन आहे, S C S T five years, O B C three years आणि बाकीचे सगळे याच्यामध्ये नेहमीप्रमाणे इथे पण मित्रांनो असणार आहेत. बाकी खूप याच्यात सगळे इन्फॉर्मेशन मित्रांनो दिलेली आहे की ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना कुठल्या कुठल्या कॅटेगरीला काय काय सगळे डॉक्युमेंट्स इथे लागणार आहेत, याची सगळी लिस्ट जी आहे इकडे दिलेली आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही कॅटेगरीमध्ये आहात तर तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन मित्रांनो, विकल विकर सेक्शनची जी इन्फॉर्मेशन आहे ती सगळी दिलेली आहे. स्केल बघूयात मित्रांनो नेमका किती आहे. तर लोकल बँक ऑफिसर एलबीओ ची ही पोस्ट आहे. स्केल जो असणार आहे तो असिस्टंट मॅनेजर स्केल वनचा आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जे आहे eighty five thousand nine hundred and twenty इतकी रुपीज ही तुमची सॅलरी मित्रांनो असणार आहे. त्याच्यामध्ये including D A, H R A, C C जे आहे हे वेळच्या वेळेवर नेहमीप्रमाणे ते चेंज सुद्धा मित्रांनो होत होऊ शकतात किंवा होतात नेहमी. दोन वर्षाचं प्रोबेशन पिरियड आहे, त्याच्यानंतर कन्फर्मेशन मित्रांनो तुमचं होणार आहे. सोबत सोबत तुम्हाला दोन लाख रुपयाचा बॉन्ड जो आहे हा बँकेला.
At the time of appointment तुम्हाला द्यावा लागणार आहे. दोन वर्षाचा प्रोबेशन आहे आणि दोन लाख रुपयाचा बॉन्ड मित्रांनो इथे कंपल्सरी आहे. सिलेक्शन प्रोसेस कसा आहे, एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे, ऑनलाईन एक्झाम आहे मित्रांनो, reasoning and computer aptitude thirty questions आहेत आणि याला सिक्स्टी मार्क्स मित्रांनो आहे. General economy, banking awareness forty question forty marks आहेत. Data analysis and interpretation thirty question sixty marks. English knowledge forty question forty marks. Total number of maximum marks two hundred आहे. मिनिमम क्वेश्चन वन फॉर्टी आहे आणि थ्री आवर्स हा त्याचा टायमिंग आहे. परंतु सगळ्या सेक्शनला वेगवेगळं टाइम अलॉट केलेला आहे, जसं I B P एसला असतो त्याप्रमाणे. ठीक आहे. यानंतर मित्रांनो थर्टी पर्सेंट जे आहे ते सेक्शनल क्वालिफाईंग मार्क्स मित्रांनो रिझर्व्ह कॅन्डिडेटला आणि थर्टी फाईव्ह पर्सेंट जे आहे ते अनरिझर्व्ह कॅन्डिडेट्सला हे घ्यावेच लागणार आहे, तरच त्याला सेक्शनल कट ऑफ म्हणजे हा इतका क्लिअर असेल तर मित्रांनो तो कन्सिडर होणार आहे बाकीच्या सगळ्या प्रोसिजरसाठी. आणि रॉंग आन्सर आहे पेनल्टी मार्क्स असणार आहे पॉईंट टू फाईव्ह नेहमीप्रमाणे. पुढे जाऊया. लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट आहे का? आहे. तुम्ही ज्या ज्या स्टेटमधनं अप्लाय करणार आहात तिथे तुम्हाला L P T language proficiency test ही कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पर्सनल इंटरव्ह्यू तुमचा याच्यामध्ये आहे आणि मग फायनल सिलेक्शन आहे. ठीक आहे. इकडे तुम्हाला खूप महत्त्वाचं जे इन्स्ट्रक्शन आहे ते आपण बघूया. पर्सनल इंटरव्ह्यू जे आहे, candidate securing minimum qualifying marks in the online examination and L P T wherever applicable shall be called for personal interview. The minimum qualifying marks will be decided by the bank. तुमची एल पी टी आणि ऑनलाईन जी एक्झाम होणार आहे त्या दोघांचे मिळून मार्क कन्सिडर होतील पर्सनल इंटरव्ह्यूसाठी. ठीक आहे. आणि फायनल सिलेक्शन मित्रांनो हे पर्सनल इंटरव्ह्यू, ऑनलाईन एक्झाम आणि L P T language proficiency test असे मिळून मित्रांनो ही तुमचं जे फायनल सिलेक्शन आहे ते होणार आहे. बाकी सगळं तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. At the time of examination one seventy five rupees इतकी फी स्ट्रक्चर मित्रांनो याचं आहे आणि एट फिफ्टी रुपीज ही जे आहे अनरिझर्व ओबीसी आणि अनरिझर्व कॅटेगरीसाठी आहे आणि रिझर्व कॅटेगरीसाठी वन सेवन्टी फाईव्ह इतकी रुपीज फीस आहे. मित्रांनो असं मला असं वाटतं की आपण सगळे पॉईंट्स याच्यामध्ये कव्हर्स केलेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त जर काही तुम्हाला डाऊट्स असतील regarding to the this notification तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नीट बघायचा तर आहेच आहेच, सोबत तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. शेवटपर्यंत नीट बघा, ऐका, डाऊट्स नक्की असतील तर विचारा. चला मित्रांनो इथेच थांबतो आणि जास्तीत जास्त कॅन्डिडेट्स पर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बोर्डेस करिअर अकॅडमीचं YouTube channel, Telegram channel ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खाली.